नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर म्हाडा मिल वर्कर्स लॉटरीमध्ये जी पात्रता निश्चिती अभियान सुरू आहे त्याच्यामध्ये पात्र अपात्र जी यादी आहे ती जाहीर होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्येच एक यादी ही सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ती कोणती यादी आहे? तर ती यादी आहे कोन पनवेल येथील सदनिका नको असल्याबाबतचे. तर ज्यांना कोणाला कोन पनवेल येथील सदनिका नको होती त्यांनी विकल्प दोन सादर केले आणि त्या विकल्प दोन सादर केल्यामुळे पुढील सोडतीच्या यादीत समाविष्ट करावयाच्या गिरणी कामगार वारसांची ही जी यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, ही यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोन पनवेल येथील सदनिकेकरिता झालेल्या सोडतीमध्ये यशस्वी ठरले, परंतु कोन पनवेल येथील सदनिका नको असल्याबाबतचे विकल्प दोन सादर केल्यामुळे पुढील सोडतीच्या यादीमध्ये समाविष्ट करावयाच्या गिरणी कामगार वारसांची यादी. तर ही यादी आहे. तर अशी एकूण एक पहिल्या पानावर चौदा, दुसऱ्या पानावर अठ्ठावीस, म्हणजे असे टोटल एकोणसाठ जणांची ही यादी आहे. तर ह्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन ही यादी चेक करू शकता. तर हीच महत्त्वपूर्ण अपडेट गिरणी कामगारांबद्दल मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.